नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता बघा नमो शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आता त्यांच्या हप्त्यामध्ये वर्षाला सहा हजारवरून नऊ हजार रुपये केले. तर बघा आज शेतकऱ्यांना तीन हजार रुपये आणि तसेच दहा बँकेतनी पैसे देण्याचा असा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. तर बघा आता तुम्हाला नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी आताची घडामोडी सर्वात मोठी बातमी आली आहे. तर बघा आता तुम्हाला फडणवीस साहेबांनी काय म्हटले, बघा आता नमो शेतकऱ्यांना तुम्हाला आता सातवा हप्ता कधी मिळणार आहे. तर या योजनांतर्गत आता जो सहावा आणि सातवा हप्ता आहे त्यातला आता तीन हजार रुपये नसेल तर आता ते आता पूर्णपणे किती असणार असा त्यांनी मोठा माहिती दिली आहे. तर बघा आता मुख्यमंत्री साहेबांनी काय म्हटले, तर बघा आज नेमकं तीन हजार रुपये हप्ता मिळणार की नमो शेतकऱ्यांना तुम्हाला आता दोन हजार रुपये हप्ता मिळणार, अशा कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज येणार आहेत, तर कोणत्या बँकमध्ये पैसे पडले आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे सोडलेले आहे असे. तर मित्रांनो असे सर्वच बँकामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे येण्यासाठी चालणारच नाही. तर बघा आता कोणती बँक चालणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आता तुमचे पैसे मिळणार आता. तर आता बघा मागचा जो नमो शेतकरी योजनेचा पाचवा व सहावा हप्ता होता तर येण्यामध्ये अनेक बँकामध्ये अडचणी निर्माण झाली आहे. तर बघा आता अनेक शेतकऱ्यांना पैसे बँक खात्यातच आले नव्हते, परंतु त्यामुळे आता मित्रांनो महत्त्वाचं दहा बँका आता पैसे जा सोडले जाणार आहे. तर बघा आता तुम्हाला मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी नमो शेतकरी योजनेअंतर्गत आता पात्र शेतकऱ्यांना दोन हजार रुपये नाही तर तीन हजार रुपये केले आहेत. तर बघा आता आणि ते पैसे आजच वाटप आदेश दिला आहे. तर भागातनी आता त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांना आता बँकेतनी आता खात्यावरती दोन हजार रुपये नाही आले तर त्यांना आता तीन हजार रुपये देण्याचा टाकले आहे. तर बघा आता वाटपाचा आदेश आजच्या दिल्याने तुम्हाला आता मागच्या दहा बँकेमध्ये तीन हजार रुपये इथून पुढे केव्हाही एस एम एस येऊ शकतो आणि सकाळी दहा बँकात किंवा चौदा बँकेतनी तुम्हाला असे मॅसेज येऊ शकतो. तर बघा आता तुम्हाला तीन हजार रुपये डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावर आल्याचे असा मॅसेज तुम्हाला येणार आहे. शेतकरी मित्रांनो आता जर तुम्ही या दहा बँकेतनी खाते उघडले असेल तर तुम्हाला आता नमो शेतकरी योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना या पैसे सकाळपासून कोणत्याही वेळी कोणत्याही क्षणी तुम्हाला हे पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला हे दहा बँकेमध्ये पैसे येऊ लागले की नाही. आता बघा चौदा जिल्ह्यामध्ये पैसे येऊ लागले की नाही. तर बघा आता तुम्हाला कोणत्या दहा बँका आता. तर नमो शेतकरी योजना त्याआधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर तेही करून जा. तर बघा हे तुम्हाला आता बघायचं आहे की तुम्हाला आता मित्रांनो नमो शेतकरी योजनेगत पाचवा हप्ता घेतलेले असलेले किंवा सहावा हप्ता जर तुम्ही सातवा हप्त्याची आतुरतेने वाट बघत असेल तर तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आली आहे. तर बघा आता सरकारच्या माध्यमातून आलेली आहे की तुम्हाला आता हा व्हिडिओ पूर्णपणे बघण्याची गरजच आहे. तर बघा आता तुम्हाला दहा बँकेतनी पैसे कोणते मिळाले आहेत. त्याआधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा, कारण आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बघा आता मित्रांनो कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती ते पैसे येणार आता आणि अगदी सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर बघा आता समजणार बी आहोत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी योजनेअंतर्गत आता सहावा हप्ता दोन हजार रुपये नसून तर तीन हजार रुपये झाल्याचे असे त्यांनी घोषणा केली ती मागं. तर बघा आता तुम्हाला सातवा हप्ता किती मिळणार, अशा तुमचा प्रश्न तुम्हाला निर्माण झाला असेल तर बघा आता तुम्हाला पूर्णपणे आपण प्रश्नाचे उत्तर देणार. तर बघा आता सकाळपासून चौदा जिल्ह्यामध्ये ही नमो शेतकरी योजनेचे पैसे येऊ लागले, तर फक्त दहा बँका यासाठी चालणार आहेत. तर बघा आता राज्य सरकारने माध्यमातून अशा प्रकारे बँकासुद्धा निवडल्या आहे की त्यांना मागील वर्षीचे नमो शेतकरीचे पैसे पाचवा हप्ता सहावा हप्ता हे सगळे मिळणार आहेत. बघा आता खबरदारी आता सरकारने घेतलेली आहे. तर बघा आता दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारी एप्रिल असे जेव्हा सरकारचे त्यांनी आलेले होते की शेतकऱ्यांना आता सगळं एकत्र पैसे मिळणार राहतात. तर बघा आता वर्षाला सहा हजार रुपये नमो शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला होता. तर बघा आता तुम्हाला सहा हप्ताची खूप प्रतीक्षा तुम्हाला लागली होती. तर बघा तुम्हाला लय लेट तुमचे पैसे पडले होते. तर बघा आता थोडीफार आता रक्कम आता वाढवून देण्यात येत आहे. आता बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पना मागं झाल्या होत्या. तर त्या अर्थसंकल्पनामुळे काय म्हटले तर बघा सांगितले होते की आता अर्थसंकल्पना सुरू झाली आहे. तर स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांनी नमो शेतकरी योजनेला सहावा हप्ता देण्याचा निर्णय घेतला होता. तर बघा आता वाढवत्या निर्णयामुळे आता सातवा हप्त्याला त्यांना किती हप्ता मिळणार अशी मोठी घोषणा केली आहे. तर बघा आता नमो शेतकरी योजना अंतर्गत आता वर्षाला सहा हजार रुपये नाही तर आता नऊ हजार रुपये देण्याचा त्यांनी असा पूर्णपणे अधिकारांना आता निर्णय घेतला आहे. तर बघा सूचनासुद्धा केली आहे की आजच्या नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटपास यावे आणि ते दोन हजार रुपये नसून तर तीन हजार रुपये वाटपास यावे असे त्यांनी मित्रांनो आज कोणत्याही दहा बँकेत पैसे येणार आहे आणि कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडले आहेत अशी संपूर्ण माहिती आता इथून मिळणार आहे. तर कारण आता बघा मित्रांनो दहा बँका सोडून इतर बँकात कोणतेही पैसे येणार नाहीत. तर बघा तुम्ही या दहा बँकात हात घेणं बघा असं स्पष्टपणे यामध्ये सांगण्यात आलं आहे की कारण म्हणजे की बघा अनेक बँकामध्ये हे पैसे दोन हजार चोवीसचे नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता जो होता त्यांना वेळेला अडकला होता, त्यामुळे त्यांना अशा खूप अडचणी येऊ लागल्या. बघा त्यामुळे आता काय केलं आहे बघा कोणत्याही घडू नये म्हणून असं अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सर्व बँकांना तशा प्रकारचे आदेश दिले आहेत. आता बघा सकाळपासून आता या दहा बँकेत पैसेही पण जमा होऊ लागले आहेत. तर मग आता बँका कोणत्या आहेत आणि बघा शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर बघा अर्थसंकल्पना अधिवेशन आता सुरू होत होते, पण बघा अर्थसंकल्पामुळे नमो शेतकरी यांना मोठी घोषणा केली होती. बघा आता नमो शेतकरी यांना जो त्यांचा सहावा हप्ता होता आणि ज्यांचा पाचवा हप्ता होता त्यांना निर्णय दिला होता, पण त्यांचे पैसे खूप उशिरा पडले होते. तर बघा आता सातवा हप्ता कधी मिळणार आहे? तर बघा नमो शेतकरी योजनेअंतर्गत आता सहा हजार म्हणजे की बघा सहा हजार आणि नऊ हजार रुपये असा करण्यात येत आहे. तर बघा साहेबांनी आता शेतकऱ्यांना आम्ही पुन्हा एकदा सत्तेचा खुशी दिली आहे. तर बघा आता शेतकरी मित्रांनो तुमचा जे सातवा हप्ता आहे तुम्हाला आता लवकरात लवकर त्यांनी टाकण्याचा असा निर्णय घेतला आहे आणि सहा हजारवरून त्यांचे नऊ हजार रुपये असे वर्षाला त्यांनी केले आहेत. बघा त्यामुळे आता बघा महत्त्वाचे दहा बँका निवडल्या आहेत आणि त्या दहा बँकामध्ये जर तुम्ही हे खाते खोलले असेल तर तुम्हाला कोणत्याही वेळी सकाळपासून पैसे येण्यास सुरुवात होत आहे. तर बघा तुम्ही जर तुम्ही एक काम केलं नसेल तर तेही करून जा बा. एक के वाय सी पैसे येऊ शकतात, पण बघा तुम्ही जर K Y C form Aadhaar card link न केला असेल तर तेही करून जा बघा, कारण तीन हजार रुपये असणार आहे ते तुम्ही लक्षात ठेवा, कारण तुमचा हप्ता दहा बँकेतच जमा होण्याचं सुरुवात होत आहे. बघा यामध्ये पहिली बँक आहे जी म्हणजे की S B I C bank, म्हणजे की मित्रांनो बघा जी आपली खाजगी बँक असतो, ते देशातील सर्वात मोठी बँक असून त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून याला मान्यता दिली आहे. बघा यामुळे आता तुमचे सकाळपासून एस बी I C बँकमध्ये तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा मित्रांनो, आता हे पैसे जमा होऊ लागले. त्यानंतर आता दुसरी बँक आहे I S C bank. या बँकमध्ये कसं काय बघा, तर मित्रांनो तुम्हाला सकाळपासूनही पैसे या बँकमध्ये जमा होऊ लागले आणि I S C bank ही ही मोठी बँक आहे. आणि या बँकमध्ये बघा मित्रांनो, शेतकऱ्यांचे जे बँक खाते आधार कार्ड जर लिंक नसेल तर म्हणजेच की बँक जो अकाउंटला नंबर नसेल तर त्यांना आधार कार्डाचा नंबरही जोडण्यात अशा शेतकऱ्यांना खात्यातसुद्धा सकाळपासून पैसे येण्यास सुरुवात होत आहे आणि सातवा हप्ताही त्यांना आता पडण्यात सुरुवात होत आहे. तर बघा आता तुमच्या बँकेला जर K Y C bank Aadhaar card जर पूर्ण असं लिंक असेल तर त्यांच्याही खात्यात पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा त्यानंतर शेतकरी मित्रांनो चार नंबरची बँक आहे कोटक महिंद्रा बँक. या बँकमध्येही सुद्धा अनेक शेतकऱ्यांचे खाते खोललेले आहेत. यामध्ये सुद्धा सकाळपासून नमोचे सहा हप्त्याचे तीन हजार रुपये येऊ लागले. आता बघा त्यानंतर bank I D B C bank, यामध्येही सुद्धा सहावा हप्त्याचे व सातव्या हप्त्याचे पैसे सकाळपासून जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला त्यानंतरची पाचवी बँक कोणती आहे तर त्या बँकची बँक आहे ॲक्सिस बँक, म्हणजेच की सुद्धा नमो शेतकऱ्यांचे पैसे येऊ लागले आहेत. तर त्यानंतर मित्रांनो सहावा नंबरची जी बँक आहे जी पोस्ट ऑफिस बँक, ही सुद्धा सरकारी बँकमध्ये आहे, जी सुद्धा अनेक शेतकऱ्यांच्या खाते उघडले आणि त्यांना सुद्धा ही पैसे जमा होऊ लागले असे त्यांना नंबरची बँक आहे. बघा बघा आता तुम्हाला सात नंबरची बँक कोणती आहे तर बघा स्टेट ऑफ इंडिया ही देशातील सर्वात मोठी सरकारी बँक आहे. यामध्ये आता नमो शेतकरी योजनेसाठी सहावा हप्ता पैसे जमा येऊ लागले आहेत. तर बघा आता सातवा हप्ताही त्यांना याच बँकेत मिळण्याचा असा त्यांनी निर्णय घेतला आहे. तर बघा मित्रांनो आता आठ नंबरची बँक कोणती आहे तर आठ नंबरची बँक आहे बँक ऑफ सूट बरोडा. बघा या बँकमध्ये शेतकऱ्यांना आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर ते बघा त्यानंतर मग मित्रांनो बघा तुम्हाला आता नऊ नंबरची बँक कोणती आहे बँक ऑफ इंडिया, यामध्ये सुद्धा नमो शेतकऱ्यांचे पैसे सकाळपासून जमा होऊ लागले आहेत. त्यानंतर आता दहा नंबरची बँक म्हणजेच की बघा मित्रांनो बँक ऑफ बरोडा आणि म्हणजेच की Union Bank of State Bank he bank आहे. बघा सुद्धा शेतकऱ्यांना आता खाते खोलून त्यांचे पैसे सकाळपासून सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्ही आधार कार्ड जर लिंक केलं नसेल तर तेही शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर करून जा, कारण जर तुमचं आधार कार्ड बँकेला जर लिंक नसेल तर तुमचे पैसे पडण्यास थोडा अडचण येऊ शकतो, तर ते लवकरात लवकर तुम्ही कमी करून जावं. तर बघा आता तुम्हाला मित्रांनो कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये हे पैसे मिळणार आहात, तर बघा असे सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आणि बघा आता तुम्हाला जर चौदा जिल्हे माहीत करून घ्यायचे असेल तर बघा आपल्या आत्तापासूनच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चौदा जिल्ह्याची माहिती घेऊन येणार आहोत. तर बघा अशाच माहितीसाठी आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि ज्यांना चॅनलला लाईक नाही केला असेल, सबस्क्राईब नाही केला असेल तर तेही करून जा, ज्याच्या काही समस्या असेल तर तेही आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा.